मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. व्हॉट्सअप नंबर पण तोच आहे, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.
हो.
मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. यंत्रसिद्धीचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी ते अवश्य मागवावी. त्याबद्दल काही मार्गदर्शन असेल तर मोबाईलवर आपण विचारू शकता. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा विषय आपण घेणार आहोत साडेसातीचा. साडेसातीचे परिणाम आणि साडेसाती बहुतांशी लोकांना माहीत आहे. साडेसातीचे काय परिणाम असतात हे पण अनेकांनी स्वतःच्या अनुभवावरून भोगलेले आहेत. साडेसाती बहुसंख्य प्रमाणात पाहिलं तर ती दुःखद असते, समस्याग्रस्त असते, कष्ट करत असते, काहींना मृत्युतुल्य असते किंवा मरण देखील येते. परंतु आपल्याजवळ जर उपासना असेल, आराधना असेल तर ही साडेसाती शनी म्हणजे धनी या प्रकारात पण मोडली जाते. असा हा साडेसातीचा योग आपण बघत असताना जन्मकुंडलीच्या माध्यमातून जर साडेसाती आपल्याला बघायला हवी तर ते जन्मकुंडलीमध्ये बघत असताना आपल्याला या ठिकाणी मागे जावं लागते, जन्मतारखेच्या मागे. आता ते मागे किती जावं लागते तर साडेसात वर्ष आपल्याला जावं लागतं मागे, कारण साडेसात वर्षाची साडेसाती असते. अडीच वर्षाची साडेसाती ही ढय्या साडेसाती आहे, जे काही वर्तमान सिंहराशी आणि धनुराशीला सुरू झालेली आहे. याच्यातले सहा महिने जवळजवळ आटोपलेले आहे, दोन दोन वर्ष अजून बाकी आहे. आता हे पण कष्टदायक आहे. सिंहराशीला कष्टदायक राहणार आहे आणि धनुराशीला पण कष्टदायक राहणार आहे. सिंहराशीचा स्वामी रवी आणि साडेसातीचा स्वामी शनी. शनी रवीचा कुयोग ज्या वेळेला येतो त्यावेळेला प्रचंड प्रमाणात आरोग्याची हानी होते. धनुराशीचा स्वामी गुरु आणि साडेसातीचा स्वामी शनी, गुरुशनी शक्य असलं तरी याच गुरुला शनीने सोळा पावतर चढवलेला आहे, हे पण लक्षात घ्या. म्हणजे सो जीव असतो, प्राण वाचतो, परंतु प्राणा जाई पावतर इतकं दुःख आणि समस्या धनुराशींना भोगाव्या लागतात. ऑपरेशन होते, अपघात होतो, पायरीवरचा पाय चुकला जातो किंवा आर्थिक हानी पण मोठ्या प्रमाणावर होते. आणि ह्यात जर तुम्ही अडकले नाही तर मात्र चुकीचे मित्र संबंधामध्ये गोंधळ उडण्याची आणि फसवले जाण्याचे योग या ठिकाणी येतात. जे ल न लोक नको, ज्यांची सावलीसुद्धा आपल्याला नको असते, तेच लोकाच्या घोळकात तुम्ही जातात आणि रममाण होतात आणि त्यांच्याशी सख्य करतात. ढेकणासंगे हिरा भंगला आपण म्हणतो. हिरा किती मोठा पवित्र आहे. हिरा पवित्र असत असताना तो मूल्यवान आहे, ज्याचं मूल्यांकन करता येत नाही असा. आणि एक तो मामूली ढेकणासंग सोबत असला की तो भंगला जातो, तुकडा पडतो, त्याचं तेज नाहीसं होते, त्याचं मूल्य कमी होते. आणि मग हे धनुराशीचे बलाढ्य लोक असतात, सात्विक विचाराचे असतात, सत्य प्रवृत्तीचे लोक असतात, दिसणारा सुंदर असतात, वागणाराही सुंदर असतात, धर्म व्रत वैकल्य करत असतात. परंतु या क्षुल्लक माणसामुळे मात्र धर्म व व्रत वैकल्य सगळं नाहीसं होते. आपण तुम्ही यांच्याशी सख्य करत असले तरी आजूबाजूचा समाजाची नोंद घेत असतो की यांचा मित्रपरिवार कसा आहे, यांच्या घरी कोण येते, यांचा संबंध कुठे आहे, यांचे आदानप्रदान कुठे आहे, विचार कुठे आहे, हे कोणाच्या कार्यक्रमाला किती वेळ हजर राहतात आणि असं असताना यांचे विचार आदानप्रदान किती हलक्या लोकाशी आहे याचं समाज नो समाज नोंद घेतो आणि त्याप्रमाणे आपलं मूल्य कमी होत जाते. आणि मग साडेसातीचा फटका हा आपल्याला बसणाराच असतो. तर साडेसातीची ही अशी किमया असते. तर धनुराशीच्या लोकांनी निदान मैत्री संबंध ठेवताना आता या ठिकाणी मैत्री संबंध वेगळे, काही व्यावसायिक असतील तर ग्राहकी संबंध वेगळे. ग्राहकी संबंध म्हणजे ग गिराईक करण्यापुरते, पण इतरत्र संबंध घरी जाणे येणे, विचारविनिमय करणे आणि त्याच्यातून मग आदानप्रदान करणे, जेवण खावण करणे, फिरायला जाणे, एकत्रित जाणे, असं ज्या वेळेला तुम्ही करतात त्यावेळेला तुम्ही एकटे असत नाही, तुमच्यासोबत अनेक लोकांच्या नजरा तुमच्या स जवळ समोर असतात, तुमच्यावर रोखलेल्या असतात आणि मग त्यांची तुमची किंमत किती आहे ही जोखापली जाते. आणि मग यातून जे निघते ते चांगलं कदापि निघत नाही. हा अनुभव मीन राशीला पण येणार असतो आणि धनुराशीला पण येणार असतो.
असा योग असत असताना सिंहराशीला साडेसाती आहे. सिंहराशीला साडेसाती असत असताना ती आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत चिंतनीय बाब अशी आहे. आपण जे कार्य करतात त्याच्यात तर यशस्वी होतात, परंतु आरोग्याच्या बाबतीत तुम्ही यशस्वी कसे होणार? आरोग्यावर तर तुम्हाला औषधोपचार करावे लागतील. चुकीचे औषधं नि निदान होण्याची संभावना असते किंवा औषध घेऊन सुद्धा गुण येण्याचा योग नसतो. आणि ज्या वेळेला महत्त्वाचा काळ आहे, महत्त्वाचं कार्य करायचं आहे, त्याच वेळेला आरोग्याची हानी होते आणि आपण तुम्ही ते कार्य करू शकत नाही, त्या कार्यापासून परावृत्त होता. असे वेळेला अनेक वेळेला तुम्हाला पण अनुभव आला असेल आणि ह्या साडेसातीत पण तुम्हाला अनुभव घ्यावा लागणार आहे. साडेसाती ही जशी अकरा हजार साडेसातीचे प्रकार आहेत. अकरा हजार साडेसातीमध्ये दृष्टी साडेसाती पण एक वेगळी आहे. पूर्ण दृष्टीची साडेसाती असली की तुम्हाला ते निश्चित हानी परत करत असते, ही सांसारिक हानी करणारी असते. आणि त्यानंतर मग कर्तव्य साडे दृष्टी असली तर कर्तव्याची हानी होते, आपण कर्तव्याला चुकता किंवा कर्तव्यापासून दूर जातात. आणि त्यानंतर ते ते नंतरची जे साडेसाती आपण बघायला गेले तर ती भाग्याच्या ठिकाणी साडेसाती येते आणि ते आपलं भाग्य जे काही आहे ते भाग्य नाहीसं होण्याचे योग असतात. क्षणार्धात होणारं भाग्य नाहीसं होत असते. आपल्याला गंगेवर आपण तुम्ही जाऊ शकतात, पण गंगेत डुबकी मारण्याचं भाग्य तुम्हाला मिळत नाही. म्हणजे जवळ जाऊन अपयश येणे हा मोठा प्रकार तुम्हाला पाहायला मिळतो जे आपल्या जीवन आयुष्यामध्ये. तर हा खेळ होणार आहे तुमचा सिंहराशीमध्ये. तर सिंहराशीच्या व्यक्तीने याबाबत सावध राहावे. आता ज्यांना जन्माची साडेसाती आहे, जन्माची साडेसाती गेले की साडेसात वर्ष गेले की निघून गेले असा तुमचा समज असेल तर चुकीचं आहे. परंतु गर्भ साडेसाती म्हणजे आईच्या पोटात असताना असलेली साडेसाती ही जर तुम्हाला असेल तर तुमचं संपूर्ण जीवन आयुष्य तर संपून जाईल, तरी पण ही साडेसाती संपणार नाही. आणि ही साडेसातीचा भोग मात्र तुम्हाला पुनर्जन्मात भोगावा लागेल, वसूल होईल, याच्यातून तुमची सुटका कधीही होणार नाही. कारण गर्भ साडेसाती ही आईच्या पोटात असत असताना आईला याच्यातून त्रास होतो, आईला हा त्रास होतो तो तुमच्यामुळे त्रास होतो, म्हणून तो तुम्हाला भोगावा लागतो, एवढं आहे. आणि त्यात तुम्हाला मातृ किंवा पितृ यांची सेवा शुश्रूषा तुम्ही केली नाही, त्यांच्यापासून दूर गेले आहात, त्यांच्यापासून दूर जात आहात किंवा त्यांच्याजवळ असूनसुद्धा तुम्ही त्यांना सेवेचा सेवा करत नाही किंवा त्याच्यापासून मुखरर करतात आणि त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न नेहमी करतात, इतरांना जवळ ठेवतात, आईवडिलांना जवळ ठेवत नाही. तर हा जन्माच्या साडेसातीचा भोग जर यात आला तर मात्र यात कठीण अवस्था येते. मग अल्पायुषी योग पण यातून तयार होतो. मग तो अल्पायुषी योग तुम्हाला ॲक्सिडेंटच्या रूपाने भोगावा लागतो किंवा आजारपणाच्या रूपाने भोगावा लागतो किंवा अचानक अनपेक्षितरित्या हार्ट अटॅक येऊन मृत्यूसुद्धा देखील येत असतो. तर अल्पायुष्याचे प्रकार आपण कुंडलीमध्ये ज्यांचे ज्यांचे अल्पायुष्य आहे, म्हणजे पन्नासच्या आत किंवा चाळीसच्या आत ज्यांचा मृत्यू झालेला आहे, अशा लोकांच्या कुंडल्या वर्ग करून आपण बघू शकतात. त्यातल्या त्यात तीस पस्तीस वयाच्या आत जे मुलं आहेत, तरुण मंडळी आहे, यांचा मृत्यू झाला आणि यांच्या कुंडलीमधून आपण तपासण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे यांना जन्माच्या गर्भ साडेसाती असण्याचीच अधिक शक्यता आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून जन्मकुंडलीमध्ये परीक्षण करत असताना सर्वप्रथम ज्योतिषाचार्यांनी, ज्योतिर्विज्ञांनी साडेसाती याच्यामध्ये कुठे आहे हे बघायला हवं असते. आरोग्याच्या ठिकाणी साडेसाती असली तर निश्चितपणे संपूर्ण जीवन आयुष्यभर अनारोग्याचे प्रसंग निर्माण होतात. काहींना शेवटच्या कालामध्ये पॅरालिसिससारखे विकार होतो, कुष्ठरोगासारखे विकार होतात, अंधत्व येते किंवा अपंगत्व येते, हे साडेसातीचेच परिणाम असतात. साडेसातीचे परिणाम असत असताना, हे भोगत असताना आता विज्ञानामध्ये काय असते की विज्ञान जंतुजन्य विकार मानत असते. म्हणजे टायफॉईडचे जंतू आले की टायफॉईड झाला, मलेरियाचे जंतू आले की मलेरिया झाला, असं आहे. परंतु हे जंतू माहीत असतानाही पुष्कळांचा मृत्यू का होतो? तुमच्याजवळ विज्ञानामध्ये औषधी आहे, उपचार आहे, उपा आहे, तरी मृत्यू का होतो? तर खऱ्या अर्थाने हे जे पापत्व कर्म असते माणसाचं, ते पापत्व कर्माचेच परिणाम त्या ठिकाणी असतात आणि त्याच्यावर हे औषधी उपचार कदापि चालत नसतात. काही कर्म कहाणी असली त्याचेही परिणाम भोगावे लागत असतात, पण उपासना आचरणाच्या माध्यमातून मात्र याच्यातून आपली सुटका होत असते. परंतु उपचार उपासना करत असताना आपल्याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. योग्य ते उपचार आपल्याला करा करावायचे हवे असतात. रोजचं दर्शनही आपण जर घ्यायला गेले तर प्रत्येकाच्या दर्शनाची वेळ वेगळी असते. मेष राशीने सकाळी दहाच्या आत देवदर्शन घ्यावं, वृषभ राशीने सूर्यास्ताच्या नंतर दहाच्या आत दर्शन घ्यावं, मिथुन राशीने सूर्यास्ताच्या नंतर दहाच्या आत दर्शन घ्यावं, कर्क राशीने सुद्धा सूर्यास्तानंतर दहाच्या आत दर्शन घ्यावं, सिंह राशीने सकाळी दहाच्या आत दर्शन घ्यावं, कन्या राशीने स सायंकाळी सूर्यास्तानंतर दहाच्या आत दर्शन घ्यावं, तुला राशीने सुद्धा सायंकाळी सूर्यास्तानंतर दहाच्या आत दर्शन घ्यावं, वृश्चिक राशीने सकाळी दहाच्या आत दर्शन घ्यावं, धनुराशीने सकाळी दहाच्या आत दर्शन घ्यावं, मकर राशीने सूर्यास्तानंतर दहाच्या आत दर्शन घ्यावं, कुंभ राशीने सुद्धा सूर्यास्तानंतर दहाच्या आत दर्शन घ्यावं, मीन राशीने सकाळी दहाच्या आत दर्शन घ्यावं. हा या दर्शनाच्या वेळ ज्याच्या त्याच्या वेगवेगळे आहे, पण हे कुंडलीच्या माध्यमातून पाहत असताना आपल्याला सूक्ष्मतेने अचूकतेचे दर्शनाची वेळसुद्धा कळू शकते, पण त्यासाठी जन्मकुंडली आवश्यक असते. ज्याच्यावर जन्माक्षर आणि जन्मकुंडली लिहिलेली आहे, जन्माक्षर आणि जन्मांक लिहिलेला आहे, या कुंडल्या असत्य असतात, त्या कुंडल्या म्हणताच येत नाही. किंवा कॅम्प्युटरच्या कुंडल्या असल्या त्याही कुंडल्या नसतात. त्याच्या अगोदर ज्या कुंडल्या आहे त्याच्यामध्ये आरोग्याची कुंडली, विवाहाची कुंडली, व्यवसायाची कुंडली, नोकरीची कुंडली, शिक्षणाची कुंडली, आरोग्याची कुंडली, जीवन उत्तरार्धाच्या कुंडल्या कदापि नसतात आणि कॅम्प्युटरच्या आवाक्याबाहेरचं काम असते आणि याच्यासाठी जाणकार ज्योतिषी आपल्याला हवे असतात. याच्यासाठी प्रत्येकाने जन्मकुंडली करून घेणं अत्यावश्यक असते.
असो, आजच्या कार्यक्रमाला इथेच विराम देण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया.